आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी सुद्धा maharashtrakhabarnews मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. मुलीची छेड काढणाऱ्या आरोपी आणि त्याच्या मित्राशी वाद उफाळून आल्यावर वडिलावर कोयत्याने वार करण्यात आले. या हल्ल्यामध्ये वडिलांचा मृत्यू झाल्याची घटना कडूस, तालुका खेड, मंगळवारी तीन तारखेला रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास घडली. संतोष ढमाले यांचा या घटनेत मृत्यू झाला. या प्रकरणी खेड पोलीस ठाण्यामध्ये किरण खंडागळे आणि प्रणय नवले यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी अशोक गारगोटे आणि मयत संतोष ढमाले हे मित्र आहेत. ते एकत्र चेतन बारमधून दारू पिऊन बाहेर पडले होते. त्यावेळी बारच्या समोर उभे असलेले आरोपी किरण खंडागळे आणि प्रणय नवले यांच्याशी संतोष यांचा वाद झाला. त्यापूर्वी प्रणय नवले याने संतोष यांच्या मुलीची छेड काढल्याच्या कारणावरून हा वाद उफाळला. वादाचे पर्यवसान हिंसक हल्ल्यामध्ये झाले. दोन्ही आरोपींनी बरोबर लपवून आणलेल्या कोयत्याने संतोष यांच्या डोक्यावर आणि तोंडावर वार करून त्यांना गंभीर जखमी केले. संतोष खाली पडल्यानंतर फिर्यादी अशोक घाबरून पळाले आणि नंतर संतोष यांच्या कुटुंबियांना घेऊन घटनास्थळी परतले. तेव्हा संतोष रक्ताच्या थारोळ्यात पडलेले आढळले. संतोष यांना तातडीने चाकण येथील युनिकेअर हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले, परंतु डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलंय. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.